रुग्णाच्या डाव्या खुब्याची शस्त्रक्रिया महात्मा jotiba फुले जनआरोग्य योजनेतून मोफत करून देतो असं सांगत रुग्णाकडून दहा हजार रुपयांची लाच दोन टप्प्यात स्वीकारणाऱ्या गडहिंग्लज इथल्या स्वराज्य हॉस्पिटलमधील डॉक्टर अजित पाटोळे आणि पंटर इंद्रजित पाटोळे यांना आज लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलंय. या घटनेनं गडहिंग्लज तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. गडहिंग्लज तालुक्यातील एक व्यक्ती दहा जानेवारी रोजी भोवळ येऊन पडल्यानं जखमी झाली. या व्यक्तीच्या डाव्या खुब्याला जोराचा मार लागल्यानं त्याला प्रथम शासकीय रुग्णालयात आणि दोन दिवसानंतर स्वराज्य हॉस्पिटलमध्ये औषधोपचारासाठी दाखल करण्यात आलं. डॉक्टर अजित वसंतराव पाटोळे यांचं एक खासगी हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये दाखल झालेल्या जखमीला महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेतून मोफत शस्त्रक्रिया आणि औषधोपचार करून देतो असं सांगत डॉक्टर अजित पाटोळे यांनी वीस हजार रुपयांची लाच मागितली आणि त्याच्यावर सोळा जानेवारी रोजी शस्त्रक्रिया केली. तत्पूर्वी पंधरा जानेवारी रोजी डॉक्टर अजित पाटोळे यांनी लाचेचा पहिला हप्ता पंटर आणि हॉस्पिटलचा प्रशासक इंद्रजित शिवाजीराव पाटोळे याच्यामार्फत स्वीकारला. यासंबंधी खासगी व्यक्तीनं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. आज उर्वरित दहा हजार रुपयांमधील आठ हजाराच्या लाचेची रक्कम इंद्रजित पाटोळे याच्याकडे देण्यास सांगितली. ही रक्कम स्वीकारल्यावर या दोघांनाही अधिकाऱ्यांनी अटक केली. ही कारवाई पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बापू साळुंखे, सुनील मोरे, सुनील घोसाळकर यांनी केली.